हो, आणि या कुस्तीला पंच म्हणून निलेश खटाटे पैलवान, ते गंगावेशला होते विश्वासदादांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिवरामदादालाही होते. आणि ही कुस्ती 75,000 रुपये इनामाची कुस्ती.
डवरे सर.
हा बोला.
हे मनीष रायते आणि प्रशांत शिंदे पॉईंट वरती कुस्ती लागते.
हो, पहिला पॉइंट घेईल तो विजय असणार आहे. किरण भगतची कुस्ती चालू झाली बघा. उप महाराष्ट्र केसरी किरण भगत शिखर शिंगणापूरच्या पायथ्याला मोहीगाव आहे, त्या मोहीगावचा तो किरण भगत, जिथं आता सध्याला पाण्याची टंचाई आहे, त्या गावचा पैलवान आहे किरण भगत. त्याचे वडील हमाली करत होते. एका हमालाचं पोरग, जरा टाळ्या करा, या महाराष्ट्राचं नाव केलेलं आहे त्यांना. आणि हा हरियाणाचा पैलवान. कोणाची श्रीमंती, कोणाच्या बँकेत बॅलन्स कोण बघते, अशी उघडी तिजोरी तयार करा, ते घराला शोभून दिसत असते. कुठल्या गावचा पैसे फिटले. माऊली जमदाडे, योगेश पवार, चला. जिथं कुस्ती मैदान तिथं मर्दुमकी आणि पुरुषार्थ, असं हे कुस्ती मैदान आहे. घरामध्ये पैलवान करायचं म्हणजे वाघाचं काळीज लागतंय, पैलवान करायचं म्हणजे वायटुळी दिवा लावल्यासारखं असतंय. त्या निलेश कटाडे तब्येतीसाठी पाठवलेले मोठे पैलवान झाले. आपल्या वजन गटात महाराष्ट्राला गोल्ड, शालेय गटातून नॅशनल आणि पुरंदर केसरीची गदा खांद्यावरती घेतली. असे पैलवान त्या कुस्तीला पंच म्हणून लाभलेले आहेत. हो. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये किरण भगत महाराष्ट्र केसरी विजय झालेला आहे.
सर, आता माऊली जमदाडेचा विषय, माऊली जमदाडेची एंट्री माऊलीला सांगा, आल्याच्या नंतर एंट्री झाली पाहिजे.
हो.